सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवृत्त पोलीस उपनिरीक्षकांची 17 लाखाची फसवणूक. शिरोळ हातकलंगले तालुक्यातील अनेकांना कोट्यावधीचा गंडा. तानाजी विष्णू गुरव, राहणार सुमन कॉम्प्लेक्स, गल्ली नंबर 12, भाजी मंडई, जयसिंगपूर, तालुका शिरोळ हे निवृत्त पोलीस उपनिरीक्षक आहेत. त्यांचे मित्र दिनकर दादोजी पाटील, मूळगाव अर्दाळ, तालुका आजरा, सध्या राहणार पुजारी मळा, इचलकरंजी यांनी 1 लाखाला 1 कोटी रुपयांचे अधिक आर्थिक लाभाचे आमिष दाखवून गुरव यांच्याकडून 17 लाख रुपये गुंतवणूक करून घेऊन फसवणूक केल्याचे जयसिंगपूर येथे तानाजी गुरव यांनी पत्रकार बैठकीत माहिती दिली.
भारताचे सोने अमेरिकेमध्ये ठेवलं आहे, त्याचे मिळणारे व्याज व्यवसायाकरिता आपल्याला मिळणार असून सदर काम करून देणारे लोक माझ्याकडे आहेत. त्यामध्ये तुम्ही ठेव म्हणून पैसे गुंतवले तर तुम्हाला 1 लाख रुपयाला 1 कोटी रुपये एका वर्षाला मिळणार आहेत, असं सांगून उपनिरीक्षक तानाजी गुरव यांची दिनकर पाटील यांनी फसवणूक केली असल्याचे सांगितले. या फसवणुकीमध्ये मुंबई, अकलूज, बार्शी तसेच रिझर्व्ह बँकेचे निवृत्त कर्मचारी यांचा सहभाग असल्याचे तक्रारीत तानाजी गुरव यांनी म्हटलं आहे. 17 लाख रुपये घेऊन ठरल्याप्रमाणे कमिटमेंटचे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, असे दिनकर पाटील यांनी सांगितलं होतं. या गोष्टीवर विश्वास ठेवून तानाजी गुरव यांनी त्यांच्याकडे 17 लाख रुपये गुंतवले होते. पैशाची मागणी केली असता अमेरिकेवरून रिझर्व्ह बँकेमार्फत मनोज प्रधान यांच्या नावे असलेले 13 बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत, पण सदरचे पैसे काढण्यासाठी परवानगी न दिल्याने रक्कम काढता येणार नाही, असे दिनकर पाटील यांनी सांगितलं. वेळोवेळी त्यांच्याकडे संपर्क साधला असता पैसे देणार आहोत असं सांगत होते. शेवटी दिनकर पाटील यांनी तानाजी गुरव यांचा फोन उचलायचा बंद केला आहे. शेवटी पैसे मिळत नसल्याने या फसवणुकीतील संबंधित मनोज विजयकुमार प्रधान राहणार हनुमान रोड, विले पार्ले, मुंबई, शिवानंद धोंडीराम खताळ राहणार अकलूज, महादेव अमोश्री सातपुते राहणार जामगाव बार्शी, दिनकर दादोजी पाटील राहणार इचलकरंजी यांची योग्य ती चौकशी करून कारवाई होण्याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्याकडे तक्रारी अर्ज दिले असल्याचे निवृत्त पोलीस उपनिरीक्षक तानाजी गुरव यांनी यावेळी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
मी तानाजी विष्णू गुरव, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक. मी जयसिंगपूर पोलीस ठाणे येथून 2023ला रिटायर झालेला आहे. 2022ला माझे मित्र, माझे गाववाले दिनकर पाटील म्हणून माझे मित्र आहेत, ते माझ्याकडे आले आणि मला त्यांनी सांगितलं, तानाजी माझ्याकडून काहीतरी तुम्ही फायदा करून घ्या, एक माझ्याकडे स्कीम आहे. म्हणून त्याने सांगितलं की भारत सरकारचं सोनं अमेरिके देशामध्ये आहे आणि त्या सोन्याचं व्याज तुम्हाला व्यवसायाकरिता मिळणार, त्यासाठी तुम्ही 1 लाख भरल्यानंतर तुम्हाला 1 लाखाला 1 कोटी रुपये मिळणार असं त्याने सांगितलं. त्यानंतर माझी त्या संबंधित मनोज प्रधान म्हणून आहेत, शिवानंद खटाळ, महादेव सातपुते असे ह्या तिघा चौघांची आमची गाठभेट घालून मुंबईमध्ये विले पार्ले या ठिकाणी घालून दिले. त्यावेळी प्रधान यांनी आम्हाला सांगितलं की ह्यामध्ये माननीय पंतप्रधान आहेत, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा साहेब आहेत, यांना VIP payment याच्या अगोदरच पोच झालेला आहे. म्हणून आम्ही त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि मी जवळजवळ त्याच्यामध्ये 17 लाख रुपये गुंतवले, यांच्या विश्वास ठेवून, त्यांच्या सांगण्यावरती विश्वास ठेवून ठेवलं आणि त्याने 1 वर्षाच्या आत तुम्हाला हे पैसे परत तुमच्या खात्यावरती ट्रान्सफर करतो असं सांगितलं. पण वेळोवेळी आम्ही त्यांच्याकडे जाऊन पैशाचं मागणी केली असता ते अजिबात पैसे द्यायला तयार नाहीत. निदान आमचं घेतलेले पैसे आणि त्याच्यावरचं व्याज तरी द्या असं सांगून सुद्धा त्यांना विनवणी करून सुद्धा ते पैसे द्यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी 13/5/2025ला माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे मी तक्रार अर्ज केला की फसवणुकीबाबत यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत. सदरचा आज माननीय पोलीस निरीक्षक जयसिंगपूर पोलीस ठाणे इकडे वर्ग झालेला आहे, पण त्यामध्ये फक्त त्या आरोपींना याने नोटीस पाठवलेल्या आहेत हजर व्हावा म्हणून, पण काही कुठल्याही साक्षीदाराकडे किंवा कोणाकडेही काही तपास केलेला नाही आणि सदरबाबत गुन्हा दाखल झालेला नाही. मग मी ह्या पोलीस खात्यामध्ये गेली 38 वर्षे सेवा करून सुद्धा मला मी पोलीस दलाचा असून सुद्धा मला न्याय मिळत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मला न्याय मिळण्यासाठी मी आपल्याकडे विनंती करत आहे.